Fakt Marathi, Fakt Marathi.
हो, कोणाची माफी मागताय तुम्ही? लायकी काय हिची? मनोरमे, तू आता इथनं निघ.
राहायचंय कोणाला इथं? आता चूक कबूल केली ना तर शिक्षा पण द्या, म्हणजे झालं.
ती आम्ही देऊ.
मग द्या की शिक्षा.
या आता.
अक्का,
पोटच्या पोरीसारखी वाढवली तुला, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
माझ्यामुळे झालं सगळं, मीच दोषी आहे. मी अजिंक्यला मदत व्हावी म्हणून केलं, पण त्यामुळे भांडणं झाली आणि मीच कारणीभूत आहे या सगळ्याला. अक्कादांना पण असंच वाटत असेल का? मी अक्कादांच्या अपेक्षेला पात्र ठरले नाही. इतक्या वर्षात अक्कादा असं कधीच बोलल्या नव्हत्या. माझं चुकलं असंही त्या बोलल्या नाही. चुकलं म्हणून शिक्षाही नाही केली. अक्कादा आता स्वतःला त्रास करून घेणार आणि त्यांना त्रास द्यायला मी कारण असणार आहे. काही झालं तरी अक्कादांना त्रास होता कामा नये, अक्कादांना त्रास होता कामा नये.
काय भयानक स्वप्न होतं. चित्राच्या बाबतीत असं कसं होईल? चित्रा.
To be or not to be, जगावं की मरावं, या दुनियेच्या उकिरड्यावर जगावं खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन की फेकून द्यावं या देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवांच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये. अशी करायची असते ऍक्टिंग, कळलं?
आला का रे सज्जन?
ते नाही, दुपारपासून ते वाड्यावर फिरकलेलेच नाहीत.
काय म्हणावं या कार्ट्याला, ना घर ना दार, नुसता गावभर हिंडत असतो. खाणं नाही पिणं नाही, रात्र रात्र बाहेर असतो. आता अक्कादानी विचारलं तर काय उत्तर देणार मी? म्हटलं जरा वाड्यात लक्ष दे, पण नाही, नाटक नाटक. आता हे नाटक काय त्याला जन्मभर पुरणार आहे? कसा मेला कार्टा आहे ना कुणास ठाऊक. काय
भागीरथी,
अहो मास्तर, या वेळेला काय झालं?
एवढा काळोख झाला तरी चित्रा अजून घरी आली नाही.
एवढा उशीर करत नाही ती कधी, म्हणून बघायला आलोय. आज वाड्यावर राहणार आहे का ती?
अहो वाड्यावर राहिली असती तर तुम्हाला तसं कळवलं नसतं का?
हो, मी तेच म्हणत होतो, वाड्यावर राहिली असती तर तसा मला निरोप दिला असता नाही का? पण तसं काही कोणीच कळवलेलं नाही मला. आणि ज्या पद्धतीनं मनोरमानं तिला आणली ते पाहिलं, त्यामुळे मला जास्तच काळजी वाटायला लागली.
अहो त्या मेल्या मनोरमेचं काय मनावर घेताय? पोरांची भांडणं त्याचा एवढा बाऊ करायचा, उथळ पाण्याला खळखळाट फार, तसं आहे त्या मेलीचं. जराही आब नाही हो त्या बाईला. मास्तर तुम्ही जरा आता चित्राला समजवा. हो काय गरज होती तिला या भानगडीत पडायची? आता पोरांना मुंबईला जा असं सांगण्याची काही गरज होती का? म्हणून अक्कादा थोड्याशा रागवल्या, रुसून बसली असेल कुठेतरी.
त्यात काय रुसायचं, मोठी माणसं आपल्या भल्यासाठीच नाही का बोलतात. नाही, पण ती तशी रुसून बसली असती तर एवढ्यात घरात यायला हवी होती ना. वाड्यावर नाही, घरात नाही, मग चित्रा गेली तरी कुठं?
मास्तर तुम्ही नका काळजी करू. अहो आता एकटे एवढ्या रात्री कुठे जाणार शोधायला? मी तुमच्या बरोबर सतीशला पाठवते आणि अक्कादांच्याही कानावर घालते. हो थांबा. सतीश,
याला म्हणतात अशी डेप.
सज्जन दादा, सज्जन दादा लवकर चला, आपली चित्रा, आपली चित्रा, चला लवकर चला.
चित्रा,
चित्रा, ए चित्रा,
ए चित्रा,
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 चित्रा, चित्रा.
जन्या, ए जन्या, तुला दिसतंय का रे व्यवस्थित?
होय चांगलं दिसत.
मला का दिसत नाहीये काही?
अहो तो चष्मा काढा आधी.
अरे हो राहिलंच.
रात्रीचे पण चष्मे घालतो.
सांभाळून रे, सांभाळून सांभाळून.
चित्रा, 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 चित्रा.
हा ही वाट हा यावा.
चित्रा,
चित्रा, चित्रा, चित्रा,
चित्रा,
माझ्या मावळ्यांनो या, आपल्याला चित्राला शोधायचं आहे. सांभाळून या,
सांभाळून चला,
थांबा. तिथे तिथे आहे विहीर. तबडाक तबडाक. थांबा थांबा
हो थांबा, हळू हळू. चित्रा, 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 चित्रा,
चित्रा कुठे आहेस तू?
चित्रा,
ए चित्रा,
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 चित्रा, चित्रा.
मास्तर बहुतेक तिकडे आहे. चित्रा.
आली आली, बावडी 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 आली.
हळू हळू, बावडी बावडी
नाहीये कोणी. परश्या, तुला कोणी दिसतंय का रे इथे?
नाही नाही, कोणीच नाही दिसत आहे.
<laughs> नाही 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 नाही.
अहो नाही काय, ती बघा चित्रा.